समीप जाण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये भगवंताची असीम कृपा पाहिजे. सर्वसामान्य पुण्याने इतरत्र गोष्टी आपल्याला मिळतील. एखादं चांगलं व्हायला लागलं की आपण म्हणत असतो, अहो आमचा पुण्याचा उदय झाला. मृत्यूच्या अचानक दरवाजातून आपण वापस आलो की म्हणतात आमचे चांगले कर्म आळव्या आले. हेही पुण्यच आहे, पण या पुण्याने सत्संग प्राप्त होत नाही. सत्संग प्राप्त होण्यासाठी निष्काम पुण्याचे पुडकेच्या पुडके लागतात, बंडलच्या बंडल लागतात, चिल्लर नाही लागत. शंकर महाराज पूर्ण बंडल पाहिजेत, बंडल. तुम्ही म्हणसाल याला काय प्रमाण आहे? प्रमाण तर आपल्याकडे तयार असतं. निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी, रोकड्या लावे जै पाटो वाटी, तै होय भेटी हरिप्रियाची. निष्कामता, निष्कामतेचं पुण्य तेही रोकडे बंडल, पाचशेचे बंडल म्हणतात, एक एक पाच पाच दहा दहा रुपये नाही, आणि त्याचे बंडलच्या बंडल. काय शब्द आहेत बघा तुम्ही. निष्कामता निजदृष्टी, निजदृष्टीने निष्काम केलेलं पुण्य. आता माणसं निष्काम दृष्टीने पुण्य करतात का हो? थोडं जरी पुण्य केलं तरी त्याला असं वाटतं की माझं नाव कुठेतरी आलं पाहिजे. नावाशिवाय परमार्थ करायलाच तयार नाहीत माणसं. एकाने हरिपाठात काही महिला मंडळी हरिपाठ करत होत्या. उन्हाळ्याचे दिवस बघितले, गरमीचे दिवस बघितले, आणि त्याला असं वाटलं, जरा दानशूर होता, त्याला असं वाटलं की ह्या महिला एवढ्या उन्हाळ्यात एवढ्या गरमीमध्ये मंदिरात येऊन हरिपाठ करतात, यांना यांची सुविधा होण्यासाठी आपण चार पाच हजार रुपये खर्च करू आणि एक पंखा विकत घेऊन देऊ. त्याने पंखा दान केला. पण दान केल्यानंतर नुसतं पंखा दान नाही केला, प्रत्येक पात्यावर एका एका पिढीचं नाव लिहिलं.
आता बटन दाबलं की त्या पिढ्या गर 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 फिरायला लागल्या. एक दिवस हरिपाठ सुरू होता आणि हरिपाठ सुरू असताना तो त्या मंदिरात आला आणि जसं मंदिरात आला त्याने बघितलं की पंखा सुरू आहे पण आपल्या तिन्ही पिढ्यांचं नाव दिसत नाही. त्याने बटन बंद केलं. त्या महिलांनी विचारलं, म्हटलं का हो दादा एवढं गरमीचे दिवस आहे पंखा तुम्ही बंद केला. तो म्हटला दान कोणी केला? म्हटले तुम्ही केला दान. मग दान मी केला म्हटले पंखा चालू ठेवायचा का बंद ठेवायचा माझ्या हातात आहे. म्हटले पंखा दान कशासाठी केला? म्हटले पंखा दान याच्यासाठी केला की माझ्या तिन्ही पिढ्यांचे नावं दिसले पाहिजे. हे फिरला म्हटले की हे माझे नावं दिसत नाही, तो बंद करून निघून गेला. आता मला सांगा, इतकं सकाम पुण्य जर असेल तर कधी भगवंत प्राप्त होईल? काही लोक म्हणतात हो महाराज मंडपात कुत्रं नव्हतं. मग म्हटलं झालं काय? अहो सगळ्या चटया अस्ताव्यस्त होत्या. मग झालं काय पुढे? अरे सगळ्या चटया म्हटले मी एकट्याने सगळं नीट केलं आणि अख्खा मंडप व्यवस्थित केला, सगळा झाडू मारला. राजा बोलला ना, वांग्यात घोडं गेलं. कर पण बोलू नको. जेव्हा केल्यानंतर बोलणार नाही तेव्हा त्या निष्काम पुण्याईने सत्संग प्राप्त होतो. निष्काम पुण्याईने सत्संग प्राप्त होतो. आणि ते असं थोडं नाही लागत, भरपूर लागतं. आणि म्हणून ज्या अर्थी आपल्याला सत्संग प्राप्त होतो, ही गंगा प्राप्त होते, त्या अर्थी निश्चितच आपलं ते भाग्य आहे. भाग्योदयेन बहुजन्म समार्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै. भाग्य उदयाला आलं की सत्संग जीवनामध्ये प्राप्त होतो, अन्यथा इतरत्र गोष्टी प्राप्त करण्यासाठी भाग्याची गरज नाहीये, पण सत्संगासाठी भाग्याचीच गरज आहे. म्हणून महाराज अनेक ठिकाणी म्हटलेत, भाग्याचा उदय हा भाग्याचा उदय भाग्याचा उदय भाग्याचा उदय भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, संत पाय, ते कोणी अनुटवू माता, ते कोणी अनुटवू माता, ते कोणी अनुटवू माता,
ते कोणी अनुटवो माता, ते कोणी अनुटवो माता.
काय म्हटलेत महाराज? भाग्याचा उदय ते जोडी संत पाय. भाग्याचा उदय झाला की जीवनामध्ये सत्संग प्राप्त होतो. जीवन परिपूर्ण दिशेकडे जाण्यासाठी जीवाला भगवंताच्या सन्मुखच व्हावं लागतं. कलियुगामध्ये विन्मुखाकडे नेणारे अनेक साधनं आहेत, पण सन्मुखतेकडे नेणारं कलियुगातलं जर साधन कुठलं असेल तर ते भजन, कीर्तन, कथा श्रवण याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही साधन आपल्याला भगवंताच्या समोर उभं करत नाही. बिघडण्याचे साधन तर असंख्य आहेत. कुसंगाचा पाऊस पडतोय, पाऊस हल्ली कुसंगाचा पाऊस पडतोय. आता कुसंगाच्या पावसातून जर रिमझिम पाऊस चालू असेल, पावसाळ्याचे दिवस असतील आणि तो पाऊस जर चालू असेल तर त्या पावसातून वाचण्यासाठी आपण काय करतो? काय करतात तुम्ही? घराच्या बाहेर जर पावसात जायचंय काय करणार? थोडा गेन दादा, याचा माईकचा आवाज वाढवूया. काय करणार? छत्री हातात घेणार, बरोबर ना? छत्री घेऊन बाहेर निघणार किंवा रेनकोट घालणार. अनेक अनेक उपाय त्याच्यासाठी आहे. काही लोक घोंगडी, आता घोंगडी राहिलीच नाही, पण पूर्वीच्या काळात घोंगडी घेऊन बाहेर निघायची. कशासाठी? पावसापासून वाचण्यासाठी. सर्वसामान्य पावसापासून वाचण्यासाठी माणूस प्रयत्न करतो, पण कुसंगाचा पाऊस पडत असेल तर त्याच्यासाठी एकच छत्री आहे, जिचं नाव कथा आहे. बस सुनते रहो और कुछ मत करो.
कुसंगापासून वाचण्याचा सगळ्यात मोठा छाता सत्संग आहे. जो याच्यात आला तो सुटला, नाहीतर मोठ मोठ्यांचं जीवन बर्बाद झालंय. आपल्याला बघायचंच आहे. आज शिवपुराणामध्ये सगळं वेगळंच आहे. भागवत कथा तर आपण भरपूर ऐकल्यात, पण यावर्षी आपण शिवपुराणाचं श्रवण करणार आहोत. महात्म्यामध्येच दोनही उदाहरण कुसंगाचे आहेत, ते तर आपण बघणारच आहोत. म्हणून जीवनामध्ये भगवंताच्या समीप नेण्याचं साधन जर का असेल तर ते सत्संग आहे. असं म्हटलेलं आहे, सत्संगेन परम प्राप्य येन सर्वमिदं ततः. सत्संगाने माणसाला काय प्राप्त होते? जे प्राप्त करण्यासाठी जीव आला ते प्राप्त होते. काय प्राप्त करण्यासाठी जीव आलाय? कशासाठी आलोत आपण? हम्म तुम्ही बोलता का घेऊन येऊ माईक खाली आता? बरं, असंही नाही की मी अनोळखी आहे आणि तुम्ही मला अनोळखी आहे. कशासाठी आलो आपण? भगवंताच्या प्राप्तीसाठी. देवाला एक प्रॉमिस दिलंय आपण. प्रॉमिस प्रॉमिस करता का तुम्ही? शब्द दिलाय, शब्द. थोडा आवाज कमी ठेवा. शब्द दिला एक देवाला. कोणता शब्द दिला? वादा किया है भगवान से. आठवतं तुम्हाला? नाही आठवत? मी ते आठवण करून देण्यासाठी चालू, काळजी नका करू. प्रत्येकाने देवाला एक शब्द दिलाय. कोणता शब्द दिलाय? ते मागच्या वर्षी शब्द दिलाय तो नारळ देण्याचा, पैसे देण्याचा, तो नाही बरं, तो तर सर्वसामान्य आहे. अजून एक शब्द दिलाय. कुठला शब्द दिलाय? सगळ्यात पहिले जीवनामध्ये देवाला प्रॉमिस केलेला आहे. आईच्या उदरामध्ये जेव्हा आपण सगळेजण होतो ना, तुम्ही मी सगळेजण उलट टांगलेलो होतो आपण, डोकं खाली आणि पायवर. अशा परिस्थितीमध्ये किती त्रास होत असेल त्याला. महाराजांनी मदालसेमध्ये त्या गर्भवासाचं दुःख सांगितलंय. विस्तार करायला मला वेळ नाही. भयानक त्रास. जिथे आईचं मलमूत्र असतं तिथं ते बालक असतं. काय सांगू गर्भेची यातना.
फार भयानक त्या यातना आहेत. ते शब्द ऐकले की अंगावर शहारे उभे राहतात. सर्वसामान्य सार्वजनिक शौचालयाच्या जवळून जर आपण जायला लागलो तर नाकाला रुमाल लावतो किंवा हात लावून बाहेर बाजूला निघतो. अशा ठिकाणी त्या बालकाची जागा असते. त्याला एक एक दिवस भयानक त्रास होतो. जेव्हा तो त्रास अति वाढतो, ते बालक मोठं मोठं व्हायला लागतं. नऊ महिने नऊ दिवस जवळ येतात, तेव्हा भगवंताकडे ते बालक विनंती करतं, हे देवा एक वेळा करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवूनिया. देवा एकदा या दुःखापासून वेगळं कर. मग भगवंत त्याला विचारतात, क्यू रे पगले, जर तुला मी या दुःखापासून वेगळं केलं तर तू काय करणार? तो म्हणतो, देवा शब्द देतो, हा प्रॉमिस, हम आपसे वादा करते गोविंद, क्या आठवीन पाय हा माझा नवस, दरवर्षाच्या सप्त्या सप्त्या. असंच म्हणतो ना, झूठ बोले तो कौवा काटे आपको. रात्र आणि दिवस पांडुरंगा, रात्रंदिवस तुझं चिंतन करे. पण माणूस रात्रंदिवस त्या देवाचं चिंतन करतो का हो? जसा जन्माला आला तसं ते बालक रडायला लागतं, कोहम कोहम, तू कोण मी कोण, तू कोण मी कोण. देवाला विसरून जातो. म्हणून ते जागवण्यासाठी सत्संगाची अत्यंत गरज आहे. कुसंगामध्ये आपल्याला बिघडवण्याचे साधनं आहेत, कारण आपल्याला आपली आई आपला अलौकिक परिचय सोडता आपल्याला लौकिक परिचयामध्ये गुंतून टाकते. आपल्याला लौकिक परिचय देते आपली आई. हे तुझे बाबा, हे तुझी आत्या, हे तुझे काका, हे तुझे आजोबा, हे तुझी आजी, हा परिचय देणारी आई आहे. हा परिचय देणारी आई आहे. आणि मग त्या अनुषंगाने ते बालक त्याच नात्यामध्ये गुरफटतंय. पण आपण कुठून आलोय हा परिचय देणारा जर कोण असेल तर ते साधू आहेत. को हम कथमिदम जातस्य को वैही, कुठून आलोय, आपल्याला कुठे जायचं आहे, आपला शंभर टक्के ॲट पोस्ट काय आहे हे जगाच्या पाठीवर फक्त आपल्याला ग्रंथ सांगू शकतात.
इतरत्र ही गोष्ट कुठेही तुम्हाला सांगायला मिळणार नाही, ऐकायलाही मिळणार नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना सत्संगाच्या समीप येण्यासाठी जे भाग्य लागतं ते भाग्य निश्चित आपल्याजवळ आहे. म्हणून भाग्योदयेन बहुजन्म समार्जितेन, ज्या शिवपुराणाला आपण ऐकण्यासाठी.